या संविधानामुळे काय झालं तर इथला असणारा 18 बलुतेदार आणि 12 अलुतेदार हा सत्तेमध्ये जाण्याचं मोकळं झालं की ज्याला पूर्वी बंद होतं. ते मोडलं कोणी असेल तर शिवाजी महाराजांनी मोडलं. उरले कुठल्याही राज्यामध्ये ताकद नव्हती ती मोडायची. आणि म्हणून शिवाजी महाराज सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तेही जिवंत राहतील हे आपण असताना लक्षात घ्या. लोकांच्या मनामध्ये ते जिवंत राहतील, लोकांच्या विचारामध्ये त्या ठिकाणी जिवंत राहतील. आता ही व्यवस्था ठेवायची की न ठेवायची याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागेल. याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि तो द्यायचा असेल तर मी आज असताना मानतोय की समाज व्यवस्थेमध्ये जे भांडण सुरुवात झालेलं आहे, ओबीसी मराठा असं भांडण सुरुवात झालेलं आहे, जी भूमिका आपण असताना या ठिकाणी घेतलंय की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं ताट वेगळं आहे, हे आता राजकीय दृष्टिकोनातून आता मान्य झालेलं आहे, मान्य झालेलं आहे. या मान्य झालेल्या ह्याच्यावरती आता टिकवण्याच्या असणारं राजकारण आपल्याला सुरुवात करावं. या 2 महिन्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 12-13 खासदार ओबीसीतले गेले नाही, 12-13 खासदार ओबीसीचे गेले नाही. त्या पार्लमेंटमध्ये, त्या लोकसभेमध्ये तर आरक्षण टिकवणं कठीण राहील. मग भुजबळांसारखे कितीही माणसं लढायला राहिले तरी त्याचा असणारा ठेंगा दाखवल्याला मिळेल, हे आपण असताना लक्षात घ्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.